समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अक्षय तृतीया, शाश्वत समृद्धीचा दिवस आणि या दिव्य दिवशी स्वामी समर्थ मठ परळ तुम्हाला एका पवित्र उत्सवाचे आमंत्रण देत आहे. स्वामी समर्थांचा वर्धापन दिन सोहळा. दिव्य पूजा, पोथी पारायण आणि आरतीसह आपण स्वामींच्या पवित्र चरणी स्वतःला समर्पित करू आणि त्यांची कृपा नेहमीच आपल्यावर राहो अशी प्रार्थना करू. पालखी सोहळ्याने परळचे रस्ते पुन्हा एकदा जिवंत होतील. ढोल ताशा, भगवा झेंडा, स्वामींचा प्रसन्न मुखवटा आणि भक्तीच्या लाटेने भारावून गेलेले भक्त. मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वत्रचे भक्त श्रद्धा घेऊन येतात, कारण स्वामी सदैव सर्वांच्या पाठीशी असतात. या अक्षय तृतीयेला स्वामी समर्थांच्या